बाजीराव पेशवे आणि काशीबाई यांचा साताऱ्यात मुक्काम असल्यामुळे जन्माष्टमीच्या उत्सवाची फार मोठी तयारी झाली. शाहू महाराजांना खास आमंत्रण गेलं. त्यांचे दोन्ही महाल आणि विरूबाई याही उत्सवासाठी अदालतवाड्यात येणार होत्या. कृष्णेच्या काठावर माहुलीला पंतप्रतिनिधींनी नवीन वाडा बांधला होता. उत्सवासाठी पुण्याहून येणाऱ्या लोकांच्यासाठी तो वाडा पेशव्यांच्या हवाली करण्याची छत्रपतींनी प्रतिनिधींना आज्ञा दिली. मस्तानी आणि तिचे साथीदार यांना पेशव्यांनी माहुलीच्या वाड्यात उतरण्यासाठी जागा दिली. अदालतवाड्यात जन्माष्टमीच्या उत्सवाची धूमधडाक्यात तयारी सुरू झाली. दोन रात्री सेवक घटकेचीही विश्रांती न घेता वाड्यात राबत होते. सबंध वाडा शृंगारला होता. ठिकठिकाणी वेगवेगळ्या तऱ्हेच्या बिछायती पसरलेल्या होत्या. जागोजाग रंगीबेरंगी शमादानं प्रकाशत होती. जन्माष्टमीचा सोहळा ज्या चौकात होणार होता तो चौक विशेष शृंगारलेला होता. चौकाच्या बाजूच्या सुरुदार खांबामधून किनखाफाचे पडदे सोडलेले होते. पडद्यांना लावलेले रेशमी गोंडे हातानं बाजूला करून सेवकांची ये-जा चालू होती. बाजूच्या दालनामधून लोडतक्क्यांची बैठक केली होती. एका बाजूला चिकाचे पडदे सोडून छत्रपतींचा राणीवसा आणि इतर स्त्रियांची बसण्याची सोय केलेली होती. समोरच्या बाजूला कीर्तनासाठी गालिचा अंथरला होता. चिमाजी अप्पा आणि नाना उत्सवाच्या तयारीवर स्वतः देखरेख करीत होते. पेशव्यांचं उन्हं काढायला साताऱ्यातील काही मुत्सद्दी मंडळी टपून बसलेली असत. त्यांना कुठेही वाव मिळू नये म्हणून आप्पांनी सक्त देखरेख ठेवून सर्व व्यवस्था चोख केलेली होती. काशीबाई उत्साहानं वावरत होत्या. अलीकडे श्रम थोडे जास्त पडल्यामुळे त्यांचा उजवा पाय पुन्हा दुखू लागला होता. जन्माष्टमीच्या दिवशी सकाळपासून त्या आपल्या महालातच बसून होत्या. उत्सवाची तयारी झाली. रात्री वेगवेगळे मानकरी आणि सरदार मंडळी आपापल्या लवाजम्यासह अदालत वाड्यात आली. पेशव्यांच्या सेवकांनी त्यांना मनाप्रमाणे आसनावर बसवलं. सर्वात शेवटी शाहू छत्रपती आले. त्यांच्या पाठोपाठ बंद मेण्यातून त्यांचा राणीवसाही आला.
वाड्याच्या समोर दरवाजामध्ये बाजीराव पेशव्यांनी लवून मुजरा करून छत्रपतींचं स्वागत केलं आणि ते त्यांना वाड्यात घेऊन गेले. चौकामध्ये छत्रपतींच्यासाठी उंच आसन तयार केलं होतं. किनखाफी गलेफ घातलेले लोड बैठकीवर तीन बाजूंनी ठेवलेले होते. खाली पाय टेकण्यासाठी चांदीची नक्षीदार तिपाई ठेवलेली होती. गिरदीवर पाय ठेवून छत्रपती आपल्या आसनावर बसले. त्यांच्या दोन्ही बाजूंनी प्रकाशासाठी मोमबत्तीचे मोठे दीप लावले होते. हरदास कीर्तनासाठी उभे राहिले. कृष्णजन्माचं रसाळ आख्यान सुरू झालं. कृष्णजन्मासाठी समोर पाळणा टांगलेला होता. पाळण्याच्या चारी बाजूंनी फुलांच्या माळा सोडल्या होत्या. पाळण्याला झोके देण्यासाठी रेशमाची 4-5 हात लांब दोरी समोर सोडलेली होती. पाळण्यात सोन्याचा बाळकृष्ण चांदीच्या ताम्हणात ठेवलेला होता. चिकाच्या पडद्याआड विरूबाईंनी चौकशी केली, पेशवीणबाई कुठं दिसत नाही? कुणीतरी त्यांना माहिती दिली, त्यांचा पाय दुखतो आहे, बसविणार नाही म्हणून त्या आल्या नाहीत. हरदासांच्या कीर्तनाकडं साऱ्यांचं लक्ष होतं. शाहू महाराज एकाग्रतेनं कीर्तन ऐकत होते.
बोल दीजिए.
वासुदेव देवकीचा बंदिवास, बंदिवासात झालेला श्रीकृष्णाचा जन्म, बाळाला पाटीत घालून यमुनेच्या अथांग पाण्यामधून पलीकडे नेणारा तो वासुदेव, पुरानं दुथडी वाहणाऱ्या यमुनेचं काळं पाणी, श्रीकृष्णाच्या पुनीत पदकमलाचा स्पर्श व्हावा म्हणून कालिंदीवर उसळणाऱ्या त्या लाटा, एक एक प्रसंग चित्त थरारून सोडणारा होता. कीर्तनकाराची वाणी रसाळ होती. श्रोते ऐकताना बेभान झाले. मध्यरात्रीचे टोले पहाऱ्यावर वाजले आणि कृष्णजन्म झाला. शाहू महाराज आपल्या आसनावर उभे राहिले. तशी सर्व मानकरी मंडळी आपापल्या ठिकाणी उभी राहिली. श्रीकृष्णाच्या नावाचा एकच जय जयकार झाला. छत्रपतींनी रेशमी दोरी आपल्या हातात घेऊन पाळण्याला दोन झोके दिले. जन्माष्टमीचा सुंठवडा सर्वांना वाटण्यात आला. छत्रपतींच्या उजव्या हाताला बसून बाजीराव पेशवे सारा समारंभ पाहत होते. कृष्णजन्म झाल्यानंतर छत्रपती आणि त्यांचा राणीवसा पेशव्यांचा निरोप घेऊन अदालतवाड्यातून बाहेर पडले. राजवाड्यापर्यंत महाराजांना पोहोचविण्यासाठी चिमाजी अप्पा त्यांच्या पालखीबरोबर चालत गेले.
कलावंतांच्या नाचण्यासाठी खास बैठक तयार केली होती. कृष्णजन्म झाल्यानंतर त्या बैठकीवर राजदरबारातील निवडक मानकऱ्यांसह बाजीराव पेशवे नाच पाहण्यासाठी बसले. नाचाला मस्तानी उभी राहिली. डोळ्यांमध्ये काजळ घातलं होतं, त्यामुळे तिचे मूळचे मोठे डोळे अधिकच मोठे भासत होते. गोऱ्या गुलाबी गालाच्या खाली हनुवटीच्या उजव्या बाजूला काजळाचा एक ठिपका तिच्या चेहऱ्याला शोभा देत होता. डोक्यावरचा विपुल केशसंभार जांभळ्या मखमलीच्या टोपीत मावत नव्हता. अंगातल्या गुलाबी पिसवादीवर कमरेचा जांभळा शेला खुलून दिसत होता. गुंडीचा हिरा लाख मोलाचा होता. खाली सफेद सुरवार होती. पायांना पैंजण गुंडाळलेले होते. बैठकीवर मस्तानी आली तीच मुळी खाली झुकून पेशव्यांना तीनदा आदाब अर्ज बजावत. पैंजणांच्या ठोक्यांबरोबरच तिनं मान वर उचलून बाजीराव पेशव्यांच्याकडे एक तिरपा कटाक्ष टाकला. बाजीरावांसमोर संकोचणारी मस्तानी त्या लाल गालिच्यावर आता आत्मविश्वासाने उभी होती. साऱ्या मानकऱ्यांच्याकडे तिनं एकदा नजर फिरविली. तिची नजर पुन्हा बाजीरावांच्या चर्येकडे खिळली. बैठकीमध्ये गुलाब पाण्याचा शिडकाव केला होता. अत्तराचा घमघमाट सुटला होता. फुलांचे गजरे हातोहात फिरत होते. तेवढ्यात बाजीरावांनी इशारा दिला. उजवा पाय किंचित वर उचलून पुन्हा अलगद गालिच्याला टेकवून मस्तानीनं नाचाचा एक तोडा घेतला. पैंजणातून मुलायम छुमछुम निनादली. मग डावा पाय वर उचलून तीच गत पुन्हा पैंजणातून काढून दाखवली आणि समोर बसलेल्या पेशव्यांच्या तोंडून वा वा असा शब्द बाहेर पडण्यापूर्वीच ती नाजूक पावलं गालिच्यावर नाचू लागली. मस्तानीची गोरी पान पावलं, हाताची निमुळती बोटं, डौलदार शरीर आणि काळ्या डोळ्यातले मादक भाव या साऱ्यांचा असा काही मिलाप जमून आला होता की पाहणाऱ्याची दृष्टी कुठंही एका ठिकाणी स्थिर होत नव्हती. हातांच्या बोटांनी दर्शविलेले विविध भाव, गोलचर्येवरच्या भ्रुकुटींची हालचाल करून दर्शविलेल्या विविध मुद्रा आणि वाऱ्याशी स्पर्धा करीत पावलांनी पैंजणातून काढलेलं स्वरब्रह्म यांनी पाहणाऱ्यांचं भान हरपलं. दीड दोन खटका मस्तानी नाचली तरी पाहणाऱ्यांची तृप्ती झाली नाही. वाहवा, बहुत खूब असे उद्गार बैठकीतून उठत होते.
मधूनच मस्तानी पायातून निघणारे पैंजणाचे आवाज एकदम थांबवत होती. अपेक्षेनं बाजीरावांच्या चर्येकडे पाहत होती. पसंतीदर्शक मान हलली की कमरेतून थोडं वाकून उजव्या हातांची बोटं जुळवून ती पेशव्यांना अदब बजावीत होती आणि पुन्हा तिचा नाच सुरू होत होता. 2.5-3 घटका नाच झाल्यानंतर मस्तानीनं नाच संपवला. सारंगीच्या छेडलेल्या सुरांची धुंदी आणि मस्तानीच्या पायातल्या पैंजणांची धुंदी हळूहळू उतरली. रुमालाने झाकलेलं बिदागीचं ताट सेवकांनी पेशव्यांच्या पुढं केलं. पेशव्यांनी त्या ताटाला स्पर्श केला. मस्तानीनं पुढं होऊन मेहंदीने रंगवलेले आपले दोन्ही हात पुढं करून त्यावर ते ताट अलगदपणे घेतलं. पाठ न दाखवता हलक्या पावलांनी पैंजणाचा छुमछुम आवाज करीत ती बैठकीतून मागे मागे सरली. कलावंतांचा नाच संपल्यावर कृष्णजन्माचा सोहळा संपला. वाड्यात जमा झालेले पाहुणे परतले. बाजीराव पेशवे बैठकीतून उठले. आपल्या महालात जाण्यासाठी चौकातून ते वळले. तेवढ्यात सेवकांनी त्यांना वर्दी दिली. बाईसाहेब त्यांची वाट पाहत आहेत. बाजीराव तसेच मागं फिरले. काशीबाईच्या दालनाजवळ ते आले. बाहेर पहाऱ्यावर दासी होती. बाजीरावांना पाहताच ती खडबडून उभी राहिली आणि खाली वाकून तिनं मुजरा केला. मान वर करून तिनं माहिती दिली. श्रीमंतांची वाट पाहून बाईसाहेबांचा आत्ताच डोळा लागलेला आहे. आज्ञा झाली तर उठवते. बाजीराव महालात आले. त्यांनी पाहिलं, पलंगावर लोडाला टेकून काशीबाई झोपल्या होत्या. बाजीरावांनी दासीला विचारलं, आता बाईसाहेबांचा पाय कसा आहे? थोडा बरा आहे, येसूनं माहिती दिली. वैद्यांनी दिलेला लेप संध्याकाळपासून पायावर घालून ठेवलेला आहे. त्यामुळे वेदना जरा कमी झाल्या आहेत. म्हणून बाईसाहेबांचा डोळा लागला. नक्षीदार तिपाईवर चांदीच्या वाटीत सुंठवडा ठेवलेला होता. त्याच्या शेजारी भिनेगारीचं काम केलेल्या रुप्याच्या पेल्यात केशरी दूध होतं. वाटीतून चिमूटभर सुंठवडा घेऊन बाजीरावांनी तोंडात टाकला. पेला उचलताना बोटातील नवग्रहांच्या अंगठीचा आवाज झाला. तेवढ्या आवाजानंही काशीबाईंची झोप चाळवली काय हे पाहण्यासाठी बाजीरावांनी पलंगाकडे नजर टाकली. पण काशीबाईंना गाढ झोप लागली होती. ते पाहून बाजीरावांनी दूध पिऊन पेला हलकेच तबकात ठेवला. काशीबाईंना न उठवता ते त्यांच्या दालनातून बाहेर पडले.
पहाऱ्यावर तासाचे टोले पडत होते. आपल्या शयनमहालात बाजीराव या कुशीवरून त्या कुशीवर होत होते. त्यांचा डोळ्याला डोळा लागत नव्हता. मग ते उठून बसले. समोर मोठी खिडकी होती. खिडकीवरचा पडदा बाजूला सारून त्यांनी बाहेर पाहिलं. बाहेर काळामिट्ट अंधार होता. त्यांना भास झाला, कुठून तरी पैंजणांचा छुमछुम आवाज येत होता. महालातल्या कोपऱ्यामध्ये कमरेइतकी उंच समई तेवत होती. समईच्या मंद प्रकाशात त्यांनी आसपास पाहिलं. दालनात कुणीही नव्हतं. मग ते स्वतःशीच हसले. बिछाण्याला पाठ टेकल्यापासून पैंजणांचे ते आवाज त्यांच्या कानात घुमत होते. अंधारातून तिरप्या डोळ्यांचे कटाक्ष कुणीतरी फेकत आहे असा त्यांना उगीचच भास होत होता. अस्वस्थ मनाने दालनामध्येच त्यांनी दोन तीन फेऱ्या मारल्या. कानांमध्ये घुमणारा तो आवाज थांबत नव्हता. ते तिरपे नेत्रकटाक्ष त्यांचा पाठलाग करायचे सोडित नव्हते. अस्वस्थता वाढत होती. बाजीराव दालनातून बाहेर आले. पायात चढाव घातले. अंगरख्यावरून शाल लपेटून घेतलेली होती. डोईवर मंदिल ठेवलेला होता. दालनाबाहेर कुंवर खाली मान घालून जमिनीवर बसला होता. त्याच्या खांद्याला स्पर्श करताच तो धडपडून उभा राहिला. बाजीरावांना पाहताच त्याच्या तोंडून काही शब्द बाहेर पडणार तोच ओठावर बोट ठेवून बाजीरावांनी गप्प राहण्याचा त्याला इशारा केला. कुंवरला घेऊन दोन चौक ओलांडून बाजीराव बाहेर आले. बागेमध्ये त्यांचा खास घोडा उभा होता. धन्याची चाहूल लागताच त्यानं खुरानं पायाखालचं गवत मागं फेकलं. दोन्ही बाजूंना दोन मोतद्दार झोपलेले होते. ते जागे झाले. ते जागे झाले नाहीत. बाजीरावांच्या इशाऱ्यासरशी कुंवरनं घोडा पागेतून बाहेर काढला. स्वतःसाठी दुसरा एक घोडा घेतला. बाजीराव घोड्यावर स्वार झाले. प्रथम दुडक्या चालीनं आणि नंतर चौखुर वेगानं घोडे पूर्वेकडे माहुलीच्या दिशेनं निघाले. काळामिट्ट अंधार पडला होता. नदीच्या दिशेनं उतरत गेलेली पाऊलवाट अर्धवट दिसत होती. डोक्याला बांधलेल्या मंदिलाचा शेमला वाऱ्याबरोबर मागे उडत होता. कुंवरला काही समजत नव्हतं. धन्याच्या मागोमाग घोडा फेकायचा एवढंच त्याला माहीत होतं. एकदम उतार आला आणि समोर कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्याचा घनगंभीर आवाज कानावर आला. बाजीरावांनी घोड्याचा लगाम खेचला. नदी पार करण्यासाठी कुंवरला नाव पाहायला सांगितलं. नाव चालवणारे कहार जवळपासच असतील. एखाद्याला उठवून नाव तयार करून घे. अस्वस्थपणे बाजीराव पुरानं वाहणाऱ्या कृष्णा नदीकडे आणि त्या नदीच्या पैलतीरावर असलेल्या पंतप्रतिनिधींच्या वाड्याकडे अंधारातून डोळे फाडून पाहत होते.
पाहत उभे होते. थोड्याच वेळात कुंवर आला. अशा भयानक रात्री आणि पूर आला असताना नावाडी नदीत नाव घालायला तयार नव्हते. त्याचा आवाज घोगरा झाला होता. श्रीमंतांचं नाव सांगितलं तर तयार होतील. नाव सांगण्याची आज्ञा द्यावी. आमचं नाव सांगण्याची जरूर नाही. हे त्यांना दे, म्हणजे ते पुरातही नाव घालतील. असं म्हणून बाजीरावांनी पटकन हातातील नवरत्नांची अंगठी काढून ती कुंवरच्या हातात दिली. झोपडी शेजारी पलिता विझवण्याच्या बेतात होता. पलित्याच्या उजेडात कुंवरनं ती वस्तू पाहिली. ती लकाकणारी रत्न पाहून त्याचे डोळे विस्फारले. मागं वळून त्यानं अंधारात घोड्यावर बसलेल्या आपल्या धन्याकडं क्षणमात्र पाहिलं आणि मग वेगानं तो नदीच्या किनाऱ्यावर नावाडी शोधण्यासाठी पुन्हा गेला. नावाड्याची नाव तयार झाली. बाजीराव आणि कुंवर तिथंच घोडे बांधून ठेवून नावेत बसले. पैलतीराला नाव लागल्यानंतर घाटाच्या पायऱ्या चढून बाजीराव प्रतिनिधींच्या वाड्याजवळ आले. कुंवरला त्यांनी आज्ञा दिली, पहाऱ्यावर आमचा चंदा जामदार असेल, त्याला सांग आम्ही आलो आहोत. आत मस्तानीकडे वर्दी पाठव. निरोप देऊन कुंवर परत येण्याची बाजीरावांनी वाट पाहिली नाही. ते त्याच्या पाठोपाठ वाड्याच्या आत गेले. पेशवे आलेले समजताच दरवाजे भराभर उघडले गेले. बाजीराव थेट आतल्या दालनात गेले. एक मोठा रेशमी पडदा समोर टांगलेला होता. त्याच्या आड उभी राहून मस्तानी दासीच्या मदतीने गळ्यातले एक एक अलंकार उतरवून बाजूला ठेवत होती. अंगावरची वस्त्र उतरवत होती. मोमबत्तीच्या प्रकाशामध्ये पडद्यावरची तिची सावली थरथरत होती. हातानं पडदा बाजूला सारून बाजीराव मस्तानीच्या पुढे उभे राहिले. ध्यानीमनी नसताना समोर बाजीराव पाहून मस्तानीच्या हातातला दागिना खालच्या तबकात पडला. खांद्यावरची ओढणी पायांजवळ पडली होती. ती उचलायचंच काय, पण अंगातल्या पिसवादीच्या काढलेल्या गुंड्या लावण्याचंही तिला भान राहिलं नाही. तोंडाजवळ हात नेऊन ती म्हणाली, आप? बाजीरावांनी दासीकडे पाहिलं. मागच्या पावलानं ती निघून गेली. मस्तानी डोळे विस्फारून बाजीरावांकडे पाहत होती. तिचे गुलाबी ओठ थरथरत होते. कशीबशी ती पुटपुटली, इतनी रात हुई, नदी का ये पानी, आप कैसे आए, क्यों आए? मस्तानीच्या चेहऱ्यावर भराभर लाली चढत होती. बाजीराव मस्तानीला आपादमस्तक न्याहाळत होते. बाजूच्या शमादानातल्या दोन मोमबत्त्या आपला प्रकाश मस्तानीच्या चर्येवर टाकीत होत्या. त्या अंधुक प्रकाशातही डोळ्यांची दोन कबुतरं अर्धमेली झालेली दिसत होती. मस्तानी, आम्ही मजबूर आहोत. तुझ्या पैंजणांच्या नादानं आम्हाला इथं ओढून आणलं आहे.
काय हे? एवढ्या रात्री? लोक मला काय म्हणतील? लोक काय म्हणतील याचा बाजीरावांनी जबाब दिला नाही. मोमबत्तीच्या क्षीण झालेल्या ज्योती डाव्या हातानं बाजीरावांनी शांत केल्या. दालनामध्ये अंधार झाला. त्या अंधारात बाजीरावांचा हात मस्तानीच्या अंगाभोवती पडला.